तर नाशिकमध्ये घडलेल्या घटनेसंदर्भात भाजपा आमदार NiteshRane यांची प्रतिक्रिया आता समोर आलेली आहे. भाईचारा हा फक्त हिंदूंनीच पाळावा का, संयम हा फक्त हिंदूंनीच ठेवावा का, असा सवाल त्यांनी जय महाराष्ट्रशी बोलताना उपस्थित केलाय. तर NiteshRane यांनी जय महाराष्ट्रला काय प्रतिक्रिया दिलेली आहे ऐकूयात.
नाशिकमध्ये घडलेली जी काय थोडी माहिती मला भेटलेली, अजून पण पूर्ण माहिती घेतोय मी, पण एकंदरीत या जिहादी लोकांची जी काय दादागिरी सगळीकडे सुरू आहे, आता सकल हिंदू समाजाने आपला मोर्चा ज्या मागण्यांसाठी काढला होता तो त्याच्या मागचं जे काही एकंदरीत उद्दिष्ट आहे किंवा त्याचं म्हणणं आहे ते हेच आहे की ह्यांची जी काय राजरोस पद्धतीने इस्लामीकरणाच्या नावाने जे काही दादागिरी सुरू आहे, लँड जिहाद असो, लव जिहाद असो, असं विविध षडयंत्र करून हिंदू समाजाला टार्गेट करायचा, हिंदू धर्माला टार्गेट करायचा आणि सकल हिंदू समाजाचे मोर्चे निघाल्यावर मग हे लोक तिथे जाऊन धिंगाणा घालणार.
जी जी जी.
म्हणजे सगळ्या बाबतीचा भाईचारा हिंदूंनीच पाळायचा आणि हे लोकांनी अशा पद्धतीचे हरकती करायचे, तर हे आमच्या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, ह्या काही गोष्टी आपल्या इथे चालणार नाही.
तर नाशिकमध्ये घडलेल्या घटनेसंदर्भात NiteshRane यांची प्रतिक्रिया आपण नुकतीच ऐकली. शांतता आणि संयम हा फक्त हिंदूंनीच दाखवावा का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. हिंदूंच्या धार्मिक स्थळांची मुसलमान विटंबना करत असतात, त्यावेळेस आम्ही शांत बसतो आणि आम्ही नेहमीच शांत बसावं का, भाईचारा हा फक्त हिंदूंनीच पाळायचा का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.